नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय उन्हाळी मिरचीमध्ये सेटिंग, फुटवा, त्याचप्रमाणे ब्लॅक थ्रिप्स आणि पांढरी माशीचं नियंत्रण आपण कसं केलं पाहिजे. थोडक्यात व्हिडिओचा विषय उन्हाळी मिरचीमध्ये चांगला फुटवा आणि सेटिंग मिळवताना आपल्याला येणाऱ्या समस्या व त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण साधारणतः एक 30-32 दिवसाच्या तलवार व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
पंडित भास्कर चव्हाण, राहणार अंजनेरी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
राहणार तालुका नाशिक. आपला मोबाईल नंबर?
9921839465.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
3 वर्षापासून ओळखतो.
कुठल्या कुठल्या पिकात मार्गदर्शन घेतलं?
पहिले आम्ही टोमॅटोसाठी घेतलं होतं, त्याच्यानंतर आता नवीनच आम्ही मिरचीचा प्लॉटिंग.
बरं. मिरची पहिल्यांदाच घेत आहे.
हो, पहिले तर 3 टर्न झाले आमचे.
टोमॅटोचं दर 2-3
एकत्र वर्ष बघायला.
हो हो,
तिसरं वर्ष आहे. काय वाटलं तुम्हाला? मार्गदर्शन कसं वाटलं?
मार्गदर्शन खूप छान आहे. रेग्युलर जर त्यांचं म्हणजे शेड्यूल जर फॉलो केलं तर खूप चांगले रिझल्ट आहे. आता
नक्कीच. आता हे 32 दिवसाचे टेम्परेचर वाढलं, फुटवा वगैरे तो खूप छान दिसतोय. अजून 30 दिवसात हा प्लॉट चालू होईल. तर तोच व्हिडिओचा विषय आहे की या वाढलेल्या तापमानामध्ये आपल्याला फुटव्यांची संख्या, सेटिंग चांगलं मिळवताना फुलामधील ब्लॅक थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, चुरडा मुरडा असेल याचं नियंत्रण करण्यासाठी आपण दर 5-6 दिवसाला कोणत्या कीटकनाशकची फवारणी घेतली पाहिजे आणि 30 ते 60 दिवसात अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, 30-35 दिवसाला या स्टेजला जे झाड तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतं या स्टेजला तुम्हाला चांगला फुटवा मिळवायचा आहे, फुलांची संख्या वाढवायची, त्यासाठी ड्रीपमधून एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 gram boron. 2 दिवस जाऊ द्या, फुटवा चांगला मिळतोय, फुटवांची संख्या, फुलं यायला सुरुवात झाली, त्यावेळेस कीटकनाशक घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. BSFचं इफेकॉन एकरी 360 मिली, एकरी 360 मिली, नीट लक्षात घ्या, एकरी 360 मिली पाणी 200, 400, 500, 600 लिटर लागलं तरी चालेल, एकराचं प्रमाण आहे. 2-3 दिवस जाऊ द्या, आर्या 500 मिली, 052 34 500 ग्रॅम बोरान 100 ग्रॅम. तुमच्या या 2 फवारण्या झाल्या, त्यानंतर तुम्हाला भुरी असेल, डावणी असेल, करपा असेल त्याच्यासाठी 200 लिटरला डावणी किंग 500 मिली, Z78 500 gram. त्यानंतर फुलं लागतायत, कळी सेटिंग होते, वाढलेल्या तापमानामध्ये फुल पिवळं पडतंय, कळी गळून पडते, त्यावेळेस आपण काय फवारणी करायची? तिथं तुम्हाला फवारणी करायची प्लॅटिनम 500 मिली, 13-40-13 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम आणि साप ज्याच्यामध्ये 2 कंटेन आहे, कार्बनडिझम आणि M45 ते 500 ग्रॅम घेऊन फवारणी करायची. त्यानंतर सेटिंग सुरू होतंय तुमचं, 45, 50, 52 दिवस होत आहे, त्यावेळेस एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 5 किलो 16 8 32 या खताची मात्रा देऊन घ्यायची. इफेकॉनचा स्प्रे झाला तुमचा, 8-10 दिवसांनी तुम्हाला पुढचा स्प्रे घ्यायचा आहे कीटकनाशकचा, सिमोडिस 200 मिली, लिसेंटा 70 ग्रॅम 200 लिटरसाठी. अशा पद्धतीने शेवटपर्यंत काम करत जायचंय. जसं येऊन वाढेल त्यावेळेस जर लाल कोळीचा प्रादुर्भाव होतो, जिथं प्लॉट सुरू आहे तिथं लाल कोळीचा प्रादुर्भाव असेल त्या शेतकऱ्यांनी एकरी 400 लिटर पाण्यामधून 200 मिली 200 मिली कुनोची आणि त्याच्यासोबत 1 लिटर देशी अल्कोहोलचा वापर जर केला तर चांगल्या पद्धतीने लाल कोळीचं नियंत्रण जागेवर 24 तासात तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आजचा हा मिरचीचा उन्हाळी हंगामातील व्हिडिओ, आता जवळजवळ 32-33 टेम्परेचरला हा व्हिडिओ घेतोय आणि इथून पुढे अजून टेम्परेचर वाढेल. आज सध्या जर आपण बघितलं गेल्या 8-10 दिवसापासून आणि पुढचे 15 दिवस रात्रीचं तापमान आणि दिवसाचं तापमान याच्यामध्ये मोठी तफावत राहील. पण पुढे जाऊन ज्यावेळेस आपण मार्चमध्ये जाऊ, 5-6 मार्च नंतर टेम्परेचर अजून वाढेल आणि त्यावेळेस कळी पिवळी पडण्याची समस्या असेल, थ्रिपची समस्या असेल ती जास्त जाणवेल. त्यावेळेस पाणी व्यवस्थापन, खतांचं व्यवस्थापन योग्य करा. त्यासाठी अजूनही पाठीमागं वेगवेगळे व्हिडिओ उन्हाळी हंगामातील तुमच्यासाठी दिलेले आहे. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे ते पाठीमागचे मिरची संदर्भातील व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आजचा हा व्हिडिओ त्र्यंबकेश्वर तालुक्यातून, ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वर तालुका, बऱ्याचशा सगळ्याच महाराष्ट्र नव्हे पूर्ण देशात माहिती आहे त्र्यंबकेश्वरचं नाव काय आहे. त्याच पावनभूमीतून आजचा हा मिरचीचा व्हिडिओ आणि याच प्लॉटचा ज्यावेळेस पुढच्या 30 दिवसात ही मिरची सुरू होईल तेव्हा पंडित चव्हाण यांच्यासोबत परत एकदा व्हिडिओ तुमच्यासाठी मी दिल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.